नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. नवरात्रीच्या खूप खूप मित्रमैत्रिणींना शुभेच्छा. तर आजच्या लक्ष्मीच्या पावलांच्या भागामध्ये कलानी काजल संगीता ह्या त्या समोर जे आड असतो त्यातून पाणी काढत असतात. तर काजल तिला विचारत असते की अगं तायडे, तुला काय वाटते की हे सर्व कोणी केले असेल? तेव्हा कला म्हणते, मी तरी काय सांगू गुंड्या, काही समजत नाही, कुणाच्याही ध्यानी मनी नाही, कोणीही यावे आणि तोडफोड करून जावे, याला काही अर्थ आहे का? तेव्हा संगीता सुद्धा विचारच करत असते आणि म्हणते की खरंच तेच ना, विचार करण्यासारखे झाले, काही समजत नाही की नेमकं कोणी केले असेल. आणि कला मला असे वाटते आणि जो हंडा असतो तो उचलते आणि तेवढ्यात संगीताचा पाय घसरणार तोच काजल आणि कला तिला धरतात. काजल म्हणते की आई अगं तू जरा जपून चाल आणि दे तू इकडे दे, तू घेऊ नकोस, आम्ही आहोत ना ते काम करण्यासाठी, तू कशाला करत असते? तेव्हा संगीता म्हणते की हे बघ कला, अगं ही काजू बिब्बा आहे ना, नुसता चिडणार बिब्बा आहे. तर काजल म्हणते की आई अगं चिडणार नाही तर मग नाचणार का? जर तुला तुला आता काही झाले असते, पडले असती, तुला लागले असते, मग आपण काय करणार आहोत? तेव्हा संगीता म्हणते की अगं लागले नाही ना, मी बरी आहे आणि येथे जरा थोडे निसटण्यासारखे झालेले आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा जरा जपूनच. तेव्हा काजल म्हणते की हो आम्ही जपूनच करतो, तू जा. तेव्हा संगीता तर आतमध्ये निघून जाते. तेव्हा काजल ही कलाला म्हणत असते की तायडे, आईबाबांचे आता वय झाले ग आणि या वयात सुद्धा त्यांना असे कष्ट करताना आपल्याला नाही बघवत आणि ते दोघं तर खूप डेंजर काम करत असतात, हाती मात्र काही लागत नाही. कधी कधी तर अशी परिस्थिती येते मात्र काहीच करावे ते सुचत नाही. तेव्हा तूच सांग की नेमकं काय करावे ते. आणि तेव्हा कला मात्र काही बोलत नसते, फक्त ती ऐकून घेत असते आणि विचार करत असते. ती काजलला म्हणते की गुंड्या तू टेन्शन घेऊ नकोस, आपण शोधून काढूयात की हे सर्व कोणी केले असेल. कलाला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि ती काजलला तो हंडा घेण्यासाठी सांगते. तेव्हा हंड्यामधून ते दुसऱ्या हंड्यात पाणी ओतत असताना ती तोच विचार करत असते. त्यानंतर इकडे अद्वैत आणि दिनकर आतमध्ये बसलेले असतात. अद्वैत दिनकरला म्हणत असतो की पतसंस्थेची माणसं असे घरी येऊन त्रास देऊ शकत नाही. तेव्हा दिनकर म्हणतो की हो हो तेच ना, पतसंस्थेच्या माणसाला आम्ही ओळखतो आणि जर हप्ता वेळेवर गेला नाही तर ते फक्त येतात, रागवतात आणि जर हप्ता वेळेवर नाही भरला तर तुमचे सामान जप्त करणार आहेत असे म्हणतात. आणि मागच्या वेळेस आले होते तेव्हा त्यांनी कलाची गाडी उचलून नेली. तेव्हा दिन लगेच अद्वैत ते ऐकून म्हणतो की काय सांगतात, तुमच्या मुलीची गाडी नेली त्यांनी? तेव्हा दिनकर म्हणतो की हो हो तिची स्कूटी आणि लग्न झाल्यापासून ती इथेच होती, ती त्यांनी उचलून नेली. संगीता सुद्धा तिथे आलेली असते आणि ती सुद्धा हे सर्व बोलणे ऐकत असते. अद्वैत मात्र हे सर्व बोलता बोलता आणि ऐकता ऐकता आपलं डोकं चोळत असतो, कारण त्याचे डोकं जास्त दुखत असते. ते बघून संगीता लगेच विचारते की जावे बापू अहो काय झाले?
डोकं जरा जास्तच दुखते का तुमचे? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो हो अगदी बारीक, आणि का दुखते ॲक्च्युली ते नाही कळत. तेव्हा संगीता म्हणते की बरं बरं तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी बाम घेऊन येते. म्हणून संगीता लगबगीने आतमध्ये जाते. तेव्हा मात्र दिनकर म्हणत असतो की जावई बापू खरंच आमच्यामुळे खूप त्रास होतो तुम्हाला, आम्ही खूप त्रास देतो. तेवढ्यात संगीता आतून येते आणि तो बाम आहे तो लगेच अद्वैतच्या हातात देते. तर अद्वैत दिनकरला म्हणत असतो की नाही नाही तुम्ही मनाला इतके वाईट वाटून घेऊ नका, मला कसला त्रास त्रास कसला त्यात, आणि मी एक काम करतो, मी लगेच पोलिसांना फोन करतो. लगेच पोलिसांना फोन करायला घेतो आणि त्याच वेळेस ते काजल आणि कलासुद्धा येतात. तेव्हा तो पोलिसांना सांगत असतो की मिस्टर दिनकर खरे आहे, त्यांच्या घरात काही अशी माणसं घुसली होती आणि त्यांनी त्यांचे खूप नुकसानसुद्धा केली, तोडफोडसुद्धा केली सामानांची. पण मी पतसंस्थेच्या अध्यक्षांना फोन करून विचारले, मग त्यांच्या म्हणण्यानुसार खरेंनी तर दोन हप्ते फेडलेली आहे, पण तरी सुद्धा ती माणसं यांच्या घरात का घुसली होती, यांची तोडफोड का केली हे नाही कळत. ओके ठीक आहे मी बघतो असे बोलून लगेच अद्वैत फोन ठेवतो. तेव्हा अद्वैत लगेच त्या सर्वांना म्हणतो की पोलिसांचे असे म्हणणे आहे की ती माणसं कोण होती हे सांगितल्याशिवाय ते तपास नाही सुरू करू शकत, त्यामुळे तुम्ही आठवण करण्याचा प्रयत्न करा की ती माणसं नेमकं कोण होती, कशी दिसत होती, त्या माणसांशी तुमच्याबरोबर काही वैर होते का, तुम्हाला जर काही आठवत असेल तर मग पोलिसांना तसा तपास सुरू करता येईल. तेव्हा संगीता म्हणते की नाही हो, ते आले तेव्हा आम्ही त्यांना बघून इतके घाबरून गेलो की नक्की ते कोण होते हे कळलेच नाही, आणि जेव्हा ते आले तर अगदी अशी तोडफोड करायला त्यांनी सुरुवात केली, सर्व काही नास धूसच केली, त्यामुळे आम्ही फक्त बघतच राहिलो. त्यावर अद्वैत म्हणतो की पण पोलिसांनी तपास कसा करायचा, आपल्याला त्यासाठी त्यांना काहीतरी मदत तर करावीच लागेल. ठीक आहे आपण बघूयात, मी जरा माझा फोन चार्जिंगला लावतो. तेव्हा अद्वैत उठतो आणि आपला फोन चार्जिंगला लावण्यासाठी तो त्या बोर्डजवळ येतो आणि तो चार्जर लावतो आणि बटन जेव्हा ऑन करायला जातो तेव्हा त्याला एक शॉक बसतो आणि जोरात तो ओरडतो आणि बाजूला पडतो. तेव्हा सर्वजण धावतच अद्वैत जवळ येतात आणि काय झाले असे विचारू लागतात. संगीता विचारते की जावई बापू अहो काय झाले? तेव्हा अद्वैत म्हणतो की मी इथे माझा फोन चार्जिंगला लावण्यासाठी आलो होतो. तेव्हा संगीता म्हणते की बापरे. तेव्हा अद्वैत म्हणतो की बापरे काय, तर कलाला हसू येतच. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की अहो बापरे काय म्हणतात, मी जे काही सांगतो अगोदर ते तर ऐकून घ्या. अहो मी फोन चार्जिंगला लावायला आलो, बटन ऑन केले तर मला लगेच शॉक बसला. तेव्हा कला मात्र हे सर्व ऐकून आणि मनात म्हणत असते की एवढासा याला शॉक बसला, परंतु बोलतोय जसा वीज याच्या अंगावर पडली असा. संगीता मात्र बिचारी घाबरते आणि म्हणते की जावे बापू अहो जास्त तर नाही ना लागले, बसा खाली. तेव्हा दिनकर सुद्धा म्हणतो की अहो अद्वैतराव तुम्ही कशाला तिकडे गेला, चार्जिंगलाच फोन लावायचा होता तर काजीने लावला असता. आणि संगीता तो फोन काजलच्या हातात द्यायला सांगते. तेव्हा अद्वैत हा काजलच्या हातात फोन देतो तर संगीता काजलला म्हणते की तू जा आणि आतमधल्या त्या पिनला तो फोन लाव. काजल धावतच जाते. तर अद्वैत सर्वांना विचारतो की मला एक कळत नाही की ह्या पिनला शॉक का बसला असेल, I mean ह्या शॉकेटचा काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा लगेच दिनकर सांगू लागतो की हो अहो अद्वैतराव, त्या वायरी बाहेर आल्या, जो पाईप आहे ना तो पाईप फुटला, त्यामुळे तो पाईप तर आता बदलून घ्यावे लागेल, पाणी सुद्धा खूप गळते आणि बोर्डात सुद्धा सर्व पाणीच यायला लागले. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय डेंजरच आहे आणि असे इलेक्ट्रिक ह्या वस्तूमध्ये पाणी जर शिरत असेल आणि जर असे बोर्डमध्ये पाणी शिरत असेल तर शॉर्ट सर्किट सुद्धा होऊ शकते, कुणाला काही होऊ शकते, शॉक सुद्धा लागू शकतो. तेव्हा कला लगेच म्हणते की ए थांब, अरे तू इतका असा शॉक बसला तर असा वागतोस, असे काही शॉक सर्किटच झालेले आहे असे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, मी तुझ्याशी नाही बोलत, मी तुझ्या बाबांशी बोलतो. तेव्हा कला म्हणते की हे बघ, अरे तू तर बाबांशी बोलतो, मग आम्ही तुझे बोलणे ऐकणं न ऐकण्यासाठी कान बंद करून घ्यायचेत का? तेव्हा संगीता रागाने कलाला म्हणते की हे बघ, तू उगाच जावई बापूंना त्रास देऊ नकोस, तू माझ्याबरोबर आत चल. आणि जावई बापूंना म्हणते की तुम्ही बसा खाली. दिनकर सुद्धा म्हणतात की हो जावई बापू या खाली बसा. एकतर घरामध्ये पूर्णपणे पसारा पसरलेला असतो. दिनकर म्हणतो की हळूच या. तेव्हा अद्वैत मात्र खाली बसतो आणि दिनकरला म्हणत असतो की मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला त्या बोर्डचे काहीतरी व्यवस्थित करून घ्यावे लागेल, हो काहीतरी दुरुस्ती करा, असे पाणी शिरणे खूप रिस्की आहे, कुणाला काही इजा सुद्धा होऊ शकते. तेव्हा दिनकर म्हणतो की हो अद्वैतराव तुमचे बरोबरच आहे, झाले काय त्या वरच्या वायरी आहेत त्या निघाल्यात आणि तो पाईप सुद्धा फुटला आणि असे झाले की तो पाईप बदलण्यासाठी जर गेलो तर घरातील सर्व ही फिटिंग परत करावी लागेल आणि पाईप सुद्धा बदलावे लागतील आणि यासाठी खर्च सुद्धा खूप मोठा आहे, त्यामुळे हे काम जरा राहिलेच. तेव्हा संगीता तेवढ्यात अद्वैतसाठी जेवणाचे ताट घेऊन येते आणि जेवून घ्या, कारण तुम्हाला इथेच वाढवावे लागते, आम्ही सर्व आवडतो हे सर्व पसारा आमच्या घरचे रोजचेच आहे, काही ना काही चालूच असते, तुमच्या जेवणाची वेळ मात्र चुकायला नको. आणि अद्वैतला ती जेवण करून घेण्यासाठी सांगत असते. अद्वैत एक घास घेतो तेव्हा त्याला मागच्या वेळेस जेव्हा तो कलासोबत घरी आलेला असतो तेव्हा ज्या शेजारी बायका असतात तर त्या सर्वजण खिडकी आणि दरवाजातून अद अद्वैतला डोकावून बघत असतात, त्याचे क्षण आठवतात आणि तो लगेच मागे वळून खिडकीत कोणी आहे की नाही हे बघत असतो. तेव्हा कलाचे अद्वैतकडे लक्ष जाते. कला म्हणते की अरे चांदेकर, कोणी तुला बघण्यासाठी नाही येत, होऊन दे तुझे निवांत. अद्वैत घास घेणार तो संगीता म्हणते की जावे बाप्पू अहो काय हवं काय नको ते सांगा. तेव्हा अद्वैत फक्त मान डोलावतो आणि जेवायला सुरुवात करतो. तेव्हा कला ही संगीताला म्हणते की बरं आई, आजोबांनी मला यावर्षी सुद्धा देवी आईची मूर्ती घडवण्यासाठी सांगितली. ते ऐकून तर संगीताला खूप आनंद होतो. संगीता म्हणते की अगं कले काय सांगतेस, खरंच खूप आनंदाची बातमी आहे. अगं सलग दोन वर्ष म्हणजे दुसऱ्या वर्षी तुला हा मान मिळाला, देवी आईचीच कृपादृष्टी तुझ्यावर आहे. दिनकर म्हणतो की खरंच खरंच आहे. तर कलासुद्धा खूप खुश होते आणि देवी आईला नमस्कार करते. तर संगीता म्हणते की अगं हो, अगं देवीच्या दर्शनासाठी आपल्यासारखे लोक हे जीव टाकतात, तुला माहिती आहे, आठवते का मागच्या वर्षी काय झाले होते ते? अगं सलग ही मूर्ती दोन वर्षात तुझ्या हाताने घडते, वा कले खरंच वा, म्हणून ती कलाचे खूप कौतुक करते. तेव्हा दिनकर सुद्धा खुश होऊन म्हणतो की हो कला, तू तर मूर्ती उत्तम करशीलच, देवीचा आशीर्वाद सुद्धा आपल्या पाठीशी आहे, सर्वांच्या मनासारखे सर्व काही होईल. तेवढ्यात रॉकेट ते सर्व सामान घेऊन येतो आणि कलाच्या हातात ते सामान देत म्हणतो की हे बघ कलाताई, हे सर्व सामान मी इकडेच घेऊन आलो. तेव्हा संगीता विचारते की अगं कला, हे सर्व काय आहे? तेव्हा कला म्हणते की हो अगं आई, मी इकडे येणार होते आणि आजचा दिवस मात्र मला हाताचा वाया घालवायचा नव्हता, म्हणून मी रॉकेटला थोडंसं सामान आणण्यासाठी सांगितले होते दुकानातलं. तर संगीता म्हणते की हो, आणि बरं कला, तुला जेवायला वाढू का? तेव्हा कला म्हणते की अगं आई, मला आत्ता नको, मला भूक नाही, मी नंतर खाईल. अद्वैत मात्र मस्त जेवत असतो. तेव्हा संगीता कलाला म्हणते की ठीक आहे, तोपर्यंत मी आतील सर्व काम आवरून घेते. तेव्हा रॉकेट म्हणतो तू ते आतमधील सर्व काम आवर, तोपर्यंत मी काजलला मदत करण्यासाठी इथे थांबतो. तेव्हा संगीता म्हणते की हो ठीक आहे चालेल, आणि मी जाते आतमध्ये काम करते. म्हणून संगीता आतमधील काम करण्यासाठी जाते आणि रॉकेट काम आवरायला घेतो. तर दिनकर म्हणतो की जावई बापू, तुम्ही निवांत जेवण करा, मी तोपर्यंत रॉकेटला मदत करतो. तेव्हा दिनकर आणि रॉकेट ते सर्व सामान उचलत असतात, व्यवस्थित ठेवत असतात. तेव्हा सर्वजण हे तेथील सर्व पसारा आवरत असतात. संगीता ही पसारा सुद्धा घरातील व्यवस्थित आवरते आणि अद्वैतला सुद्धा काय हवं काय नको हे बघत असते. अद्वैतला सुद्धा ती वाढत असते आणि आतमध्ये येते, पूर्णपणे घामाने ही ती थकलेली असते. कला सुद्धा तिची ती पिशवी घेते आणि त्यातून ती काही तिचे काम करत असते. काजल आणि रॉकेट तर तो सर्व पसारा आवरायला घेतलेला असता. दिनकर सुद्धा ते कागद सर्व गोळा करत असतो. काजल आणि रॉकेट तो टीव्ही उचलतात आणि व्यवस्थित त्या जागी ठेवतात. कला सुद्धा त्यांची मदत करत असते आणि अद्वैत मस्त जेवण झाल्यानंतर आपले ताट उचलतो आणि ते ठेवण्यासाठी किचनमध्ये येतो. तर किचनमध्ये सर्व पसाराचा असतो. तेव्हा तो इकडे तिकडे बघत असतो आणि संगीताला विचारतो की हे ताट कुठे ठेवू, आणि जे खरकटे भांड्याचे पाणी एका पातेल्यात ते बेसिंगमध्ये असते, तर तो ते आपल्या हाताने उचलायला जातो. तेव्हा संगीता म्हणते की अहो जावे बापू थांबा, तुम्ही नका करू हे काम, काय करता तुम्ही हे सर्व? तर अद्वैत म्हणतो की अहो काही नाही, मला हे फक्त ताट ठेवायचे होते म्हणून ते पातेली उचलले. तर संगीता म्हणते की नाही हो, ते खरकट पाणी आहे, त्याच्यात आम्ही हात धुतो आणि कसे की तो खालील पाईप आहे ना तो फुटला आणि त्यामुळे सर्व पाणी हे खाली इकडे तिकडे पसरते, म्हणून आम्ही त्या पातेल्यात हात धुत असतो. तुम्ही एक काम करा, ते भांड तेथेच ठेवा, तुम्हाला जर हात धुवायचे असेल तुम्ही मागच्या दारापाशी जा. तेव्हा कला सुद्धा आत आलेली असते आणि ती हे सर्व ऐकत असते. तर संगीता म्हणते की कला हे बघ, तू जावई बापूंना तिकडे घेऊन जा. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे आणि अद्वैतला म्हणते की चला. तेव्हा अद्वैतला ती बाहेर घेऊन येते. तेव्हा जेव्हा कला आणि अद्वैत बाहेर येतात तर पूर्ण ओले असते, पाऊस सुद्धा सुरू असतो.
तेव्हा अद्वैतच्या पायाला पूर्णपणे चिडचिड होते. तो म्हणतो की काय सर्वत्र ओलं ओलं. तो पाय घसरून पडायला सुद्धा लागतो आणि कलाला त्याचा धक्का लागतो. तो तर कलावर चिडतो की अगं तुला कळते का काही, मी पडलो असतो तर. तेव्हा कला म्हणते की अरे एवढं काही झालं नसतं, तसंही तू आभाळातून पडला, कुठे काय झाले तुला. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की अगं माझे तळपाय खराब झालेले, मला नाही आवडत, निदान इथे स्लीपर तरी ठेवायची ना. तर कला म्हणते की चांदेकर हे बघ, याला आमच्याकडे चोचले म्हणतात. तेव्हा अद्वैत विचारतो की कसले चोचले? अगं मी जे काही बोलतो ना सेफ्टी मेजर पद्धत बोलतो. जर एखादा माणूस आला पाय घसरून पडला तर तो फ्रॅक्चर होतो, असे झाले तर मग तुला इतके बेसिक सुद्धा नाही कळत का? आल्यापासून मी बघतो की सगळीकडे प्रॉब्लेमच दिसतात. मला खूप राग येतो. कला म्हणते की हे बघ, हे माझं घर आहे, त्यावर तू टीका करणं बंद कर. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की अगं मी जे काही बोलतो या घरामध्ये जे लोक राहतात त्यांच्या सेफ्टीसाठीच मी हे सर्व बोलतो. तेव्हा कला म्हणते की अरे ते आज इथे राहण्यासाठी नाही आले, ते अगोदरपासूनच इथे राहतात. अरे मी हे ते लहानची मोठी झाली याच घरात. अरे चांदेकर, तुमचे चांदेकर मेन्शन आहे ना, ते हजारात एक आहे. बहुतेक सर्व लोक अशाच घरामध्ये राहतात, त्यामुळे तुझ्या घराची आणि माझ्या घराची तुलना करणं बंद कर. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की अगं मी काय म्हणतो ते तुला कळतच नाही, मी जे काही बोलतो ते खूप इम्पॉर्टंट आहे. मी प्रत्येक गोष्ट तुला व्यवस्थित सांगतो, परंतु तू प्रत्येक गोष्टीचा उलटाच विचार करते आणि इतकेच असेल तर व्यवस्थित काही करून घ्यायचे होते, दुरुस्ती करायची होती. तर कला म्हणते की हे बघ चांदेकर, त्यासाठी पैसा लागतो आणि आमच्याकडे तेवढे पैसे नाही, म्हणून आम्ही तसेच ॲडजस्ट करून या घरात राहतो. आणि हे बघ, तुला जर थांबायचे नसेल तर तू गेला तरी चालेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो जाणारच आहे आणि तसेही या खंडारात राहण्याची माझी इच्छा नाही, पण माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की जे लोक इथे राहतात येथील वातावरण हे राहण्याच्या हिशोबाने तरी सेफ्टी असावे, त्यांच्या राहण्याच्या वातावरणाच्या दृष्टीने त्यांना सुटेबल तरी वाटले पाहिजे, त्या सेफ्टीच्या दृष्टीने त्यांना कम्फर्टेबल हे वाटलंच पाहिजे. आणि हे बघ व्यवस्थित राहणं आणि पॉश राहणं यात खूप फरक आहे. अगं तू मान्य कर की तुमचं घर साधं नीटनेटकं सुद्धा नाही. तेव्हा कला म्हणते मी नाही मान्य करणार, कारण आमचं घर स्वच्छ आहे, आम्ही स्वच्छ राहतो, पण तुझ्या नीटनेटकेपणाची काय व्याख्या आहे हे तुझे तुलाच माहिती. तुला नाही ना थांबायचे माझ्या घरात, मग तू निघून गेला तरी चालेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो जातो, पण त्या अगोदर मला हात तर धुवून दे. तेव्हा कला सुद्धा रागाने म्हणते की हे बघ, तिथे तांब्या आणि बादली ठेवलेली आहे, तुला जर घ्यायचं असेल तर तू तुझ्या हाताने घेऊ शकतो. आणि कला थोडीशी बाजूला सरकते तर अद्वैत बादलीजवळ येतो, आपली पॅन्ट थोडीशी वर करतो आणि हातपाय धुवत असतो. तर कला त्याच्याकडे बघत मनात म्हणते की खरंच याला तर खूप चोचले सुचतात, श्रीमंतीचा पूर्णपणे माज याच्या अंगामध्ये भरलेला आहे. आपलं ते चांगलं आणि दुसऱ्याचं ते वाईट असे याला वाटते. श्रीमंत म्हणजे चांगला आणि गरीब म्हणजे वाईट असेच याच्या मनात वाटत असते. तेव्हा अद्वैत हातपाय धुत असतो. तेव्हा कला म्हणते की चल आता. तर अद्वैत लगेच आतमध्ये जायला निघतो आणि कला सुद्धा त्याच्या मागे आतमध्ये येते. तेव्हा कला लगेच दिनकरला म्हणते की बाबा हा घरी चालला, मी येथेच थांबते. तेव्हा दिनकर म्हणतो की कला अगं बाळा तुम्ही निघालात तरी चालेल, आता थांबायची काही गरज नाही आणि तसेच जर काही वाटले तर लगेच आम्ही तुला फोन करू. तेव्हा कला म्हणते की नाही नाही, असे कसे, आम्ही इथे नसताना ती माणसं जर परत आली तर. तेव्हा संगीता म्हणते की अगं कला, बाबा जे काही बोलतात ते खरं आहे. अगं एकदा जर अशी वेळ ओढावली तर सारखं सारखं होत नाही. तू काळजी करू नको, तू घरी जा, तुला दुसरी कामं असतील. आणि अगं तुला देवीची मूर्ती सुद्धा घडवायची आहे ना, मी तुला जेवायला वाढते, तू जेवण कर आणि तू सुद्धा जावई बापूंसोबत घरी जा. तेव्हा कला म्हणते की आई जेवायला नको आत्ता, मी नंतर येईल, दुसऱ्या वेळी खाईल काहीतरी. तेव्हा संगीता म्हणते की ठीक आहे, तू आत्ता घरी जा, आबाजींनी तुला इतकी मोठी परवानगी दिली इथे येण्यासाठी, मग तू जर वेळेत घरी गेली नाही तर ते म्हणतील की उगाच गैरफायदा घेतला म्हणून. तेव्हा कला म्हणते की नाही आई, अगं आजोबांना असे काहीच वाटत नाही, त्या उलट त्यांना आम्ही तुम्हाला इथे अडचणीत सोडून तिकडे का आलोत असा प्रश्न त्यांना पडेल आणि ते मला विचारतील. आणि जर आम्ही इथे नसताना ती माणसं परत जर आली तर मग तुम्ही काय करणार आहात? तेव्हा रॉकेट म्हणतो की हो ना कलाताई, अगं माणसं ही बारीक लक्ष ठेवूनच असतात घरावर, जरा संधी चालून आली तर लगेच त्या संधीचा फायदा घेतात. तेव्हा कला म्हणते की हो आई, अगं रॉकेट एकदम योग्य बोलतो, अद्वैतला जायचे तर तो जाईल, मी थांबते. तेव्हा अद्वैत मात्र विचार करतो की जर मी हिला इकडे सोडून गेलो तर आबा मला पुन्हा बोलतील आणि नंतर मात्र आबांना तिखट मीठ लावून सांगेल, त्यापेक्षा मी सुद्धा हिच्यासोबत येथेच थांबतो, घरी जायला नको. आणि नाही म्हणजे ही मी कसा चुकीचा आहे आणि ही कशी बरोबर आहे याचा तर हिला चान्स शोधतच असते. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर निघतोस ना, तर अद्वैत लगेच म्हणतो की नाही ग, मी सुद्धा येथेच थांबतो, आपण थोडा वेळ आणखीन थांबूयात आणि काय परिस्थिती आहे ही बघूयात आणि मग नंतर जाऊयात. तेव्हा संगीताला लगेच आनंद होतो. तेव्हा अद्वैत खाली बसतो तर दिनकर म्हणतो की जावई बापू तुम्ही आरामात बसा, मी आहेच. तेव्हा अद्वैत तर डोक्याला हात लावतो आणि कला मागे जाऊन बसते. तर संगीता म्हणते की जावई बापू अहो तुमचे डोकं जरा जास्त दुखते का, थांबा मी तुम्हाला एक गोळी देते, मग तुम्ही आराम करा. तेव्हा कला लगेच म्हणते की अगं आई त्याला काय करायचे त्याचं तो बघून घेईल, तू कशाला त्याला सांगते हे सर्व. आणि संध्याकाळपर्यंत थांबणं जर त्याला जड झालं असेल तर तो बघेन की काय करायचे ते. अगं त्याचं फक्त डोकं दुखतं, डोकं चालणं बंद झालेलं नाही. संगीताला कलाचा राग येतो. ती म्हणते की अगं कले काय बोलतेस तू हे सर्व, जरा तरी भान ठेवत जा. उचलती जीभ आणि लावती टाळ्याला. आणि हे बघ, हे आमचे जावई बापू आहेत, त्यांना जर काही बोलली तर मी ते खपून घेणार नाही, सांगून ठेवते तुला. तेव्हा अद्वैत म्हणतो की अहो तिला काही बोलून उपयोग नाही, नॉन स्टॉप ती मला बोलत असते, हळूहळू मी सहन करायला तर शिकतो. तेव्हा कलाला आणखीन राग येतो. तर संगीता तोंडालाच हात लावते. तेव्हा अद्वैत मात्र मनात विचार करत असतो की हे जरी तुझे आईबाबा असले तरी मात्र तू मुद्दामून मला यांच्यासमोर तोंडावर पाडू शकत नाही. आणि जोरात त्याच्या डोक्यामध्ये खूप दुखते तर जोरात आई गं असे ओरडतो आणि संगीताला म्हणतो की तुमच्याकडे एखादी पेन किलर जर असेल तर देताल का, म्हणजे मी पेन किलर घेऊन थोडाशी आराम करतो, म्हणजे मला बरं वाटेल. तेव्हा संगीता म्हणते की हो हो या माझ्याबरोबर या. लगबगीने संगीता ही अद्वैतला आतमध्ये घेऊन जाते आणि बेडवर बसण्यासाठी सांगते. तर अद्वैत बेडवर बसतो. तेव्हा संगीता लगेच गोळ्यांचा जो डब्बा असते तो घेते आणि त्यातून एक गोळी ती अद्वैतला देते. तेव्हा अद्वैत गोळी घेतो, पाणी पितो आणि संगीता म्हणते की तुम्ही आराम करा, काही जर लागले तर मला सांगा, मी आहेच येथे, असे बोलून संगीता बाहेर निघून जाते. आणि तेवढ्यात त्याच वेळी सरोजचा फोन त्याला येतो. तर अद्वैत फोन घेतो. तेव्हा सरोज मात्र रागाने अद्वैतला विचारते की काय रे, काय चालले तुझे? अरे प्रत्येक गोष्टी तू इतका पर्टिक्युलर असतो आणि प्रत्येक गोष्टीत तर तुला तडजोड सुद्धा करायची नसते, मग आता त्या मुलीच्या मागे मागे का करतोस तू? तुला तुझी कामं नाहीत का? ऑफिस नाहीत का? अरे स्वतःच्या चॉईसने लग्न करणारे सुद्धा स्वतःच्या बायको मागे इतके कर पुढे पुढे करत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई अगं जरा माझं ऐकून तरी घे. तर असं सरोज म्हणते की अरे तुझे काय ऐकून घ्यायचे, तू जे काही करतो ते मला कळत नाही का? अरे आपले अकाउंट टॅली होत नाही, आजच्या आज ते सर्व व्हायला पाहिजे, केव्हाची मी तेव्हापासून थांबले, तुझी वाट बघते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी तिकडे येण्यासाठी निघणारच होतो, परंतु येथे मात्र पॅनिक सिच्युएशन आहे. खरेंच्या घरी काही माणसं घुसली होती, ती माणसं अनोळखी होती आणि त्यांनी घरात घुसून तोडफोड केली, त्यामुळे खरेला इथे थांबावे लागले आणि मला सुद्धा तिच्यासोबत येथे थांबावे लागले. मी निघणारच होतो, परंतु अजून कळले सुद्धा नाही की ते कोणी केले ते. तेव्हा सरोज म्हणते की अरे काही जरी झाले असेल तर तुला त्याच्याशी काय करायचे, आपला त्या घराशी काही संबंध नाही हे तर तुला माहितीच आहे, मग काही गरज नाही असे समाजकार्य करण्याची. आणि हे पग त्यांनी घराचे हप्ते भरले नसतील म्हणून ते पतसंस्थेचे लोक तेथे आले असतील. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही आई, ती पतसंस्थेतील माणसं नव्हती, मी त्या पतसंस्थेतील अध्यक्षांना फोन करून विचारले तेव्हा ते तिकडे नव्हते. तर सरोज म्हणते की मला एक गोष्ट सांग की तू काय तिकडल्या लोकांची आणि त्या घराची जबाबदारी घेतली की काय? तू त्यांच्या घरचा कर्ता पुरुष आहेस का? तुला या सगळ्याशी काय पडले? हे पग कोल्हापूरमधील त्यांची जुनी जागा आहे, मग काही गुंड लोक त्या जागेवर नजर ठेवून असतील म्हणून त्यांनी केले असेल हे सर्व सर्व तमाशा केला असेल, पण तुला हे सर्व करण्याची काय गरज आहे त्यांच्या घरची जबाबदारी उचलण्याचे? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आई, तू जे म्हणते ते अगदी बरोबर आहे, माझा त्या घरच्यांशी काही एक संबंध नाही हे सुद्धा बरोबर आहे. तेव्हा सरोज म्हणते की नशीब माझं, आणि आता अशील तसा ताबडतोब इकडे निघून ये. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आई, पण थोडीशी पॅनिक सिच्युएशन आहे, त्या लोकांना अशी भीती आहे की ती माणसं जर परत आली तर मग मी येतोच. तर लगेच सरोज म्हणून जाते की परत कशाला कोण येईल म्हणून. तर सरोज म्हणते की तू लवकरात लवकर इकडे घरी येईल, शक्य होईल तितक्या लवकर. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे आई, मी शक्य होईल तितक्या लवकर घरी येतो. ओके. तर सरोज रागानेच म्हणते की ठीक आहे आणि लगेच फोन कट करते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सरोज मात्र त्या गुंडांशी फोनवर बोलत असते आणि रोहिणी येऊन ते सर्व ऐकत असते. सरोज म्हणत असते की तुम्ही जे खरेंच्या घरी जाऊन काम केले ते अगदी चोख केले, ते मला कळले, पण जे काही तुम्ही खरेच्या घरी केले तोडफोड ते मी तुम्हाला सांगितले होते, हे या कानाचं त्या कानाला कळायला नको. तेव्हा मात्र रोहिणीला खूप मोठा क्ल्यू मिळतो. तेव्हा सरोज मागे वळून पाहते तर रोहिणी तेथे असते. तर सरोजला रोहिणीला बघून धक्काच बसतो. त्यानंतर इकडे अद्वैत हा खरेंच्या घरी झोपलेला असतो आणि वरून घर गळून त्याच्या अंगावर पाणी पडते. तर अद्वैत लगेच जोरात खरे असे ओरडतो.
तेव्हा धावतच संगीता आणि कला येतात. तर लगेच अद्वैत त्यांना म्हणतो की तुम्ही का सांगितले नाही की घरसुद्धा गळते म्हणून. तेव्हा कला लगेच त्याच्या हाताला धरून त्याला खाली झोपवते आणि त्याच्या पोटावर पा ते पातेले ठेवते आणि हे बघ, हे पातेले त्यासाठीच आहे म्हणून लगेच ती पातेले ठेवल्यानंतर अद्वैत तिच्याकडे रागाने बघत असतो आणि कला, संगीता आणि काजल यांना खूप हसायला येत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.